पहिली दुसरीमध्ये पण दीडशेपैकी शंभरच्या पुढचे अख्खा वर्गच जवळजवळ दोन चार एक विद्यार्थी खाली बसले असतील, अख्खा वर्गच उभा होता. म्हणजे हे तुम्ही केलेल्या कष्टाचं फळ आहे. तुम्हाला मार्गदर्शन मिळालं, योग्य मार्गदर्शन मिळालं आणि तुम्ही प्रयत्न करून ते अभ्यासात उतरवलं आणि अभ्यासात उतरवून ते परीक्षेमध्ये दाखवून दिलं. आता आपल्याकडं कितीही पैसा असला, काही असलं, त्याचा उपयोग नसतो. फक्त आपल्याला योग्य दिशा देणारं, दिशा दाखवणारं दिशादर्शक पाहिजे. रस्ते खूप आहेत आपल्याला जायला, खूप रस्त्याने आपल्याला जाता येतं, पण योग्य रस्ता दाखवणारं दिशादर्शक फार महत्त्वाचं आहे. आणि या परिसरामध्ये हे दिशादर्शक दाखवण्याचं काम लटपटे सर करतायत. पहा, म्हणजे जवळजवळ चारशेच्या पुढं विद्यार्थी संख्या गेलेली आहे. ह्या डोंगरावर ही शाळा आहे. हा नारळाचं झाड हे.